नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा नेहरोली तिहेरी हत्याकांड, महिला आरोपी सुद्धा पोलिसांच्या ताब्यात. नेहरोली येथील एकाच कुटुंबातील तिघांची हत्या करणाऱ्या आरोपी आरिफला अटक करण्यात आली होती. तपास सुरू असतानाच आरिफची पत्नी साहेबा बेगम अन्सारी हिला सुद्धा खुन्याला मदत करण्याच्या आरोपाखाली पोलिसांनी अटक केली आहे. त्याबद्दल पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांनी दिलेली माहिती नक्की ऐका. इंडिया न्यूज 28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
वाडा पोलीस ठाण्याकडे ट्रिपल मर्डरचा जो गुन्हा दाखल होता, त्या यापूर्वी त्याच्यामध्ये आरिफ अन्सारी नावाच्या आरोपीला उत्तर प्रदेशातून प्रयागराज येथून अटक करण्यात आली होती. त्याची 10 दिवस पोलीस कोठडी होती. दरम्यानच्या काळात त्याच्याकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्याची पत्नी साहेबा बेगम हिचा देखील सहभाग निष्पन्न झालेला आहे. तिने ज्या दिवशी या आरोपीने खून केला त्यावेळी तो खून केल्यानंतर त्याच्या राहते घरामध्ये गेला होता. तिथं त्याच्या बायकोने त्याला पाहिलं. त्याचे रक्ताने माखलेले हात आणि कपडे पाहिल्यानंतर त्यांनी विचारलं तिने की काय केलं. त्याच्यावर त्यांनी तिला ही सगळी माहिती सांगितली की मी 3 लोकांचा खून केलेला आहे. त्यानंतर ती त्याच्यासोबत आली. ज्या घरामध्ये खून झाला आहे त्या घरामध्ये आतमध्ये तिने प्रवेश केला आणि तिथं काही रक्त पुसण्याचा प्रकार तिने केला आणि ह्या आरोपीला मदत करून त्यानंतर ते सगळे हे बंद करून त्यांच्या नातलगाकडे एक दिवस लपले आणि तिथून मग गावी पळून गेले. तिथं गेल्यानंतर स्वतःचं अस्तित्व लपवलं. त्याचबरोबर ह्या खुनाच्या दरम्यान त्यांनी जे चांदीचे सिक्के या ठिकाणून तिच्या नवऱ्याने चोरले होते आरिफने, ते सिक्के पुढे विकण्यासाठी तिने मदत केली. ते सिक्के वितळून एका चांदी खरेदी करणाऱ्या ज्वेलर्सला उत्तर प्रदेश प्रयागराज येथे विकले अशी माहिती त्याच्याकडनं मिळाल्यामुळे तिचा देखील गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्यानंतर तिला उत्तर प्रदेश येथे महिला पथकासह टीम पाठवून अटक करण्यात आलेली आहे आणि तिला देखील 21 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. तिच्याकडनं इतर पुरावे मिळून अधिक तपास करीत आहोत.
कंटिन्यू बोलत आता हे लोक.
कासा पोलीस स्टेशनतर्फे, ये इंडिया न्यूजतर्फे आपला स्वागत आहे सर.
आज हे 1.5 दिवसाच्या गणपत्यापासून तर आता ईद ए मिलादुन्नबीचा प्रोग्राम झाला, यासाठी तुमचा बंदोबस्त पण कडेकोट होता. याबद्दल आपण हिंदू मुस्लिमना काय संदेश देत आहे?
7 तारखेपासून, या महिन्यामध्ये 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सव हा पवित्र सण सर्व महाराष्ट्रामध्ये आणि बहुतांशी देशामध्ये सुद्धा गणेशोत्सव सण साजरा केला जातो. 7 तारखेला गणेशांचं आगमन झालं आणि स्थापना झालेली आहे. त्यानंतर 1.5 दिवसाचं विसर्जन, 2.5 दिवसाचं विसर्जन, 5 दिवसाचं विसर्जन, 7 दिवसाचं विसर्जन असं आधी एकदम शांततेमध्ये पार पडलेलं आहे. यामध्ये आम्हाला कासा ग्रामपंचायतीचे सरपंच मॅडम आहेत, त्यासुद्धा उपस्थित आहेत. आमचे घारापुरे साहेब आहेत, यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन आणि उत्कृष्ट सुविधा त्यांच्या असल्यामुळे कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाले नाही, कुठल्याही प्रकारची गर्दी कुठे जमा झालेली नाही. अगदी शांततेमध्ये आणि नियोजित ठरल्याप्रमाणे सर्व विसर्जनसुद्धा पार पडलेलं आहे. यामागे आमचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांची प्रेरणा, आमचे जव्हार विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी पिंगळे सर यांचं आम्हाला असणारं उत्कृष्ट मार्गदर्शन आणि सातत्याने प्रत्येक ठिकाणी स्वतः स्वतः उपस्थित राहून केलेले उत्कृष्ट मार्गदर्शन आणि स्वतःचं नेतृत्व स्वतःचं कसं वापरून खालच्या अधिकाऱ्यांकडून काम करून घेण्याची साहेबांची लकब, यामुळे आत्तापर्यंत जे 8 दिवस आपण शांततेमध्ये पूर्ण बंदोबस्त पार पडलेला आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झालेला नाही. जसा गणेशोत्सव हा हिंदूंचा सण आहे, त्याप्रमाणे आम्हाला मुस्लिम बांधवांसुद्धा संपूर्ण विसर्जनच्या दरम्यान आणि बंदोबस्ताच्या दरम्यान खूप चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि खूप चांगली मदत झाली आहे. बहुतांशी जे मोठे गणपती होते, सार्वजनिक गणपती 5 दिवसाचे, 7 दिवसाचे किंवा 1.5 दिवसाचे, यामध्ये मुस्लिम बांधवांनी सुद्धा प्रत्येक चौका चौकामध्ये उभं राहून गणेशाचं मंडळांचं स्वागत केलेलं आहे आणि गणेश मूर्तीचे जे त्यांचे स्वयंसेवक होते त्यांना आणि गणेश मूर्तींना सुद्धा पुष्पहार त्यांनी अर्पण केलेलं आहे आणि सर्वांना योग्य प्रकारे कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण न होता आत्तापर्यंत उत्सव पार पडलेला आहे. आज मुस्लिम धर्मियांचा पवित्र ईद ए मिलाद हा सण आहे. मोहम्मद पैगंबर जे इस्लाम धर्माचे संस्थापक आहेत त्यांचा जन्मदिवससुद्धा आहे आणि त्यांचे इतिहासाप्रमाणे त्यांचा मृत्यूदिवससुद्धा आहे आणि जन्मदिवस असल्यामुळे संपूर्ण जगामध्ये हा ईद ए मिलादचा अत्यंत पवित्र हा सण पार पाडला जातो आणि मोहम्मद पैगंबरांच्या आठवणीमध्ये मिरवणुका काढल्या जातात आणि एकी जपण्याचं काम केलं जातं. आणि या सणामध्ये, ह्या उत्सवामध्ये सुद्धा आज सकाळी 9 वाजता मिरवणूक सुरू झाली आणि 11 वाजता नियोजित ठरल्या वेळेप्रमाणे आणि उत्कृष्टपणे आम्हाला सहकार्य करत मिरवणूक शांततेमध्ये कब्रस्तानपर्यंत जाऊन ती मिरवणूक संपलेली आहे. त्यामध्ये सुद्धा संपूर्ण कासावासीय ग्रामपंचायतीचे सदस्य असतील किंवा आमचे सहकारी घारपुरे साहेब असतील यांचं, तसेच ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक यांनी सुद्धा स्वतः उपस्थित राहून उत्कृष्टपणे त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि सर्वांना उत्कृष्टपणे कुठल्याही प्रकारे कुठली अनुचित घटना न घडता शांततेमध्ये हा सुद्धा मिरवणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. यामध्ये अर्थातच मी स्वतः पोलिसांचा प्रमुख जरी असलो तर माझे वरिष्ठ आमचे पिंगळे सर, आमचे SP sir यांची प्रेरणा, यांचं मार्गदर्शन, यांची सोबत आणि यांना आम्हाला पुश करून काम करून घेण्याची प्रवृत्ती, यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही शांततेत पार पडलेल्या आहे आणि पोलिसांच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. तसेच आम्ही बरेच 2019 नंतर पोलीस स्टेशनला गणपती बसवत नव्हते, आम्ही ती प्रथासुद्धा सुरू केली आहे आणि सर्व मोहल्ला कमिटीचे सदस्य यांची मी एकत्र मिटिंग घेऊन आपण एक नवीन संकल्पना राबवतो आहे. गणेशाचं आपण आगमन करतो आहे हे त्यांनासुद्धा कल्पना दिली होती. त्याप्रमाणे आपण उत्कृष्ट गणेशांचं सुद्धा प्रतिष्ठा ही आपण स्थापना केलेली आहे आणि सर्व विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण तो विसर्जन करणार आहोत. त्यानिमित्त आपण एक पूजासुद्धा आयोजित केली होती. त्यामध्ये कासावासियांचा आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात सहभाग, सार्वजनिक एक जेवण भंडारा टाईप आपण सुद्धा केलेला आहे. ह्या सर्व गोष्टी शांततेमध्ये पार पडण्यामागचं मुख्य लोकांचा आम्हाला असणारं सहकार्य आणि आमच्यासोबत काम करण्याची लोकांची मानसिकता, त्यामुळे या सर्व गोष्टी शांततेमध्ये पार पडलेल्या आहेत.
शैलेशभाई घारपुरे, आपण काय संदेश देणार आहेत?
नमस्कार. 7 तारखेपासून जो गणेशोत्सवाचा कार्यक्रम, जो सण आहे, तो खूप स्फूर्तीने चालू झालेला आहे आणि पूर्ण 1.5 दिवसाचे गणपती, 2.5 दिवसाचे गणपती, 5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन, गौरी गणपतींचं विसर्जन हे व्यवस्थितपणे पार पडलं. सर्व हिंदू बांधवांना मी व्यापारी असोसिएशनतर्फे आणि ग्रुप ग्रामपंचायत कासातर्फे शुभेच्छा देतो. तसंच आज जो सण आहे ईद ए मिलाद, त्याचं पण आमच्या मुस्लिम बांधवांनी खूप चांगल्या प्रकारे मिरवणूक काढून खूप चांगल्या एकीचं प्रदर्शन केलं. त्याबद्दल पण सर्व मुस्लिम बांधवांना माझ्याकडून आमच्या व्यापारी असोसिएशन ग्रुप ग्रामपंचायत कासातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you.